नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे आपला शेतकऱ्यांसाठी. आपले आदरणीय रोहित पवार यांनी माहिती दिली आहे की शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करा. यांची माहिती संपूर्ण आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आप पुढील प्रमाणे माहिती आहे, काय म्हणतात काय नाही. शेतकऱ्यांविषयी त्यांनी फार छान सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकरी फार अडचणीमध्ये आहे, शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज मंजूर करण्यात यावे, अशी काही बरीच माहिती त्यांनी दिलेली आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी का होईना पण शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा सरकारने केली पाहिजे असे रोहित पवार यांनी सांगितलेले आहे. तर पुढे बघूया मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता रोहित पवारची म्हणजेच की सर्व विरोधी पक्ष नेत्यांची मागणी आहे की कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्यांची व काही सत्ताधारी पक्षांची पण मागणी आहे. चला रोहित दादा काय म्हणतात ते संपूर्ण माहिती घेऊया.
सरकारला या ठिकाणी विनंती करतो की अजूनपर्यंत अधिवेशन तिथं चालू आहे, त्यामुळे पंचवीस हजार कोटीच्या आसपासचा खर्च अध्यक्ष महोदय येईल. त्यामुळे कर्जमाफी या संप आणि आज शेतकरी अडचणीत असल्यामुळे शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला मदत करा, आम्हाला कर्जमाफी द्या. आणि कर्जमाफी हा शब्द तिथे असणाऱ्या नेत्यांनी त्या काळामध्ये दिला होता. आणि मग आज तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता असताना, केंद्रात तुमचं राज्य असताना, सत्ता असताना, राज्यात तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्हाला जर देता येत नसेल तर अध्यक्ष महोदय याला आपण काय म्हणणार? अध्यक्ष महोदय, इथं विभागाबद्दल बोलत असताना सहकार व पणन विभागाबद्दल बोलायचं झालं तर अध्यक्ष महोदय, सगळ्यांची मागणी आहे की कर्जमाफी व्हावी. त्यामुळे मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो की अजूनपर्यंत अधिवेशन तिथं चालू आहे, त्यामुळे पंचवीस हजार कोटीच्या आसपासचा खर्च अध्यक्ष महोदय येईल. त्यामुळे कर्जमाफी या संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची अध्यक्ष महोदय इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, तसंच दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही त्या काळच्या सरकारने आणली होती, पण त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांना पैसे मिळाले, थोडा उशीर झाला पण मिळाले, पण दहा ते अकरा टक्के लोकांचे पैसे अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय तिथं राहिलेले आहेत. आम्ही अनेक वेळा हा मुद्दा मांडला, मी असेल, सर्व आमदार महोदयांनी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडल्यानंतर सरकारने त्याच्यावर विचार करायला सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, सतरा पासून आतापर्यंत तुम्ही बघितलं सतरा ते सात ते आठ वर्ष झाली, साडेसहा लाख लोक शेतकरी या योजनेपासून वंचित आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या संदर्भातली बैठक घेतली, कारण आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला होता, शेतकऱ्यांची सुद्धा मागणी होती. बैठक झाली, असं कळतंय निर्णय झाला की यांना आपल्याला मदत करायची, पण अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे देणं हे महत्वाचं आहे. आणि ज्या लोकांनी रेग्युलर कर्ज भरलेले आहेत त्यांचा सुद्धा मोठा निधी हा सरकारकडनं अजून देय बाकी आहे, तो सुद्धा निधी तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय दिला गेला पाहिजे.